नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
धक्कादायक, चार महिन्याच्या चिमुकल्याची हत्या करून वडिलांनी गळफास घेऊन संपवलं जीवन. चार महिन्याच्या चिमुकल्यास पाणी भरलेल्या टाकीत टाकून वडिलांनी देखील गळफास घेऊन जीवन संपवल्याची धक्कादायक घटना आज शुक्रवारी पहाटे गेवराई येथील तलवाड तलवाडा पोलीस ठाणे कार्यक्षेत्रात घडली आहे. या घटनेचं कारण अद्याप समोर आलं नसलं तरी दुर्दैवी घटनेमुळे गेवराई तालुक्यात हळहळ व्यक्त होते. अमोल हौसराव सोनवणे, वय तीस, राहणार तलवाडा रामनगर, तालुका गेवराई, जिल्हा बीड असे या गळफास घेतलेल्या वडिलाचं नाव आहे. अमोल व त्याची पत्नी पायल सोनवणे या दोघात वाद झाल्यानं या पती पत्नीनं चार दिवसांपूर्वीच विष घेतला होता. दसऱ्याच्या दिवशी ते उपचार करून गाव तलवाड्यात आलेले होते. अमोल यानं चार महिन्याचा मुलगा यास पाण्याच्या टाकीत टाकून त्याची हत्या करून नंतर त्याने घराच्या बाहेरील आडूला गळफास घेऊन आत्महत्या केली. हा सर्व प्रकार झाला त्यावेळेस अमोल याची पत्नी पायल झोपेत होते. सदरील धक्कादायक घटना शुक्रवारी पहाटे उघडकीस आली. या घटनेची माहिती मिळताच तलवाडा पोलीस ठाण्याचे एपीआय मनोज निलंगेकर, फौजदार कैलास अन्नलदास, बीट अंमलदार मोहसिन शेख, जमादार नारायण काकडे घटनास्थळावर दाखल होऊन घटनेचा रितसर पंचनामा करून मृत लहान चिमुकला व अमोल या दोघांचे मृतदेह तलवाड्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात उत्तरीय तपासणीस पाठवण्यात आले. या घटनेचा तपास फौजदार कैलास अन्नलदास करतात. या घटनेनं गावात हळहळ व्यक्त होते.